Kajal जस्ट काकूंपाशी. तुम्ही इथलेच येता?
हो.
काय नाव इथं गावाला?
तिकोना.
तिकोनाच. किती दिवसापासून तुम्ही असं वरती येता असं?
14 वर्ष.
रेग्युलर?
हो.
रोज यायचं चढून?
हप्त्यातनं 4 दिवस.
रेग्युलर मटेरियल एवढं सगळं आणता?
हा.
हे परत खाली घेऊन जायचं का इथं ठेवण्याची सोय आहे तुमची?
नाही, खाली घेऊन जायचं.
हे सगळं भांडे वगैरे?
सगळं घेऊन जायचं.
वर येणाऱ्यांनाच किती त्रास आहे काकू, काय सांगायचं, आमच्यासारख्याला घाम फुटलाय.
तुम्ही घेऊन येता वर?
हो.
हे जड आहे.
जड आहे.
आणि भरून कसं आणायचं का इथं आले बनवता?
इथं आल्यावर बनवायचं ते.
बरं, हे सगळं विशेष तर रोजीरोटीसाठी तुम्हाला 200-400 500 रुपये सुटतात का कमी?
कधी येतात, कधी नाही येत असं.
कधी म्हणजे ठराविक नाही. आणि हेच जर तुम्ही खालच्या बाजूला बसले तर मग येऊ शकतात असं वाटतं का?
नाही.
नाही?
नाही.
वरती तहान भूक लागून लोक घेऊ शकतात असं तुम्हाला वाटतं. किती वर्षापासून म्हणले करताय?
14.
बापरे. Kajal, एखाद्याला जगण्यात बघ किती संघर्ष आहे.
शिकण्यासारखं आहे.
हा.
काहीतरी घेण्यासारखं आहे.
तुमचं नाव?
रंजना सुजित मोहोळ.
मोहोळ. हे बघा, त्यांनी काय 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 दिलंय बघा इथं. चहा आहे, गुळाचा आहे, साखरेचा आहे?
चहा नाही, लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
पाणी हे आणि ते लेमन आणलेले आहे त्यांनी. आणि मग शुगर लेमन घेऊन येत असते सेपरेट.
हा हा या पिशवी.
आल्यानंतर फ्रेश बनवायचं.
फ्रेश बनवून ते कस्टमर समोर द्यायचं. एका लिंबू सरबतची कॉस्ट काय?
20.
20 रुपये. ह्या मॅडमला पण मॅडम हॉटेल टाकायचंय लवकरच, त्यांची प्रगती पथावर. काय बनवायची तुम्हाला इच्छा आहे त्यांना?
काहीच नाही जमलं तर बुट्टा ओके.
त्यांनी काय सांगितलं माहिती का? आमच्या गावाकडं मका भरपूर असते, इकडं आणायची टेम्पो भरून आणि लोणावळ्यात वगैरे खंडाळ्यात विकायची. जमाल का?
एक दिवस येईल मी.
<laughs> आणि परत दुसऱ्या दिवशी काय करायचं?
कुणाला तरी जा म्हणे.
<laughs> ही कंटिन्युटी 14 वर्ष मध्ये खडं एखाद्या वेळेस झालं असेल, पण शक्य तुम्ही रेग्युलर येता.
हो.
14 वर्ष, मी 14 दिवस बी नाही येऊ शकत.
मग किती वनवास काढलाय बघ त्यांनी. त्यांच्यासाठी जगणं आणि मग बाकीच्यांसाठी ताण भागवणं हे असं झालं. आता इतक्या वरती आल्यानंतर ही तुम्ही आजूबाजूला बघा, खाली किती गाव आहे खाली लांबपर्यंत. हा,
1-1.5 तास लागतो.
1.5 तास यायला, परत पाऊण तास तर जायला लागेल.
नाही, अर्धा तासाच्या आत खाली जातं, पण येताना.
अर्धा, मी अर्धा पकडून चाललो कारण की चढायला थोडा त्रास होतो.
पण तसं नाही ना, इकडच्या साईडने डायरेक्ट हे.
हा, मग विशेष मटेरियल घेऊन चढत आहेत ते. तुमच्या समोर असं झालंय का कधी की कोणी पडलंय, काय झालंय?
नाही, आमच्या समोर तर नाही.
ऐकण्यात झालेलं आहे ना?
नसताना झाले हो.
कारण की रिस्की आता हे पावसाचं जर असेल तर कसं?
नाही, असं चढताना वगैरे नाही झालं, त्यांच्या मस्ती करून नाही झालं इकडच्या.
मस्तीने झालंय ना, असं हे नाही ना? कारण की घसरण्याचे चान्स भरपूर आहेत, तरी ते सुविधा चांगल्या आहेत, वायर वगैरे लावलेले आहेत साईडने.
आणि असं चक्कर वगैरे येऊन पडलेले आहेत इथे पायऱ्यावरतीच. पण ते गडपाल ते घेऊन गेले ते खाली.
गेलते ना?
हो.
चक्कर आले ते घेऊ शकता समजा.
हो.
तर हे बघा किती रिस्की आहे.
फोन पे, फोन पे करा.
काजल, काहीतरी शिक जरा त्यांच्याकडून, शिक जरा काहीतरी. काय काय शिकण्यासारखं तुला सांगा. किती वर्ष संघर्ष केला कळलं? किती?
14 वर्ष.
14 वर्ष. आता लिंबू सरबत दिलेला आहे. बराच वेळानंतर वरती पोहोचल्यानंतर आता मी लिंबू सरबत पितोय.
अजून काय काय करताय सगळं सांगा.
काय टेस्टी, एक गोट पिऊन बघ.
नको मला.
मित्रांनो, आता बरेचसे रील बनवले आम्ही तिकोना फोर्टवरती इथं. तर इथं भरपूर मित्रमंडळी भेटलेले आहेत. तर त्यांचा क्लास आहे, ते झुंबा डान्स पण करतायत. तर त्यांच्याशी थोडेसे गप्पा मारूया. काजल यांना आत्ता जे डान्स केलेला आहे ते रील्स दाखवते त्यांना. त्यांचे लिंक कोणती ती. यांचं आडनाव खूप आवडलेलं आहे, कारण यांनी मॅडम खूप हसले त्यांना भरपूर. तुम्ही सांगू शकता का? तुम्ही जोक म्हणून सांगा. चला, सरनेम त्यांचं? साहू. आणि चीनी किसको बोले आप?
हमारा उल्टा कंफ्यूजन हुआ था.
हा, मुझे मला वाटलं ह्यांचं चीनी आडनाव आहे. आणि हे सगळं ऍक्च्युली यांच्या डोक्यावरनं गेलं, बरोबर ना? अजून अजून पण जात आहे. वय, तेच तर प्रॉब्लेम आहे. आणि हे शिर्डीचे आहेत ना? हे शिर्डीचे म्हणजे आम्ही नगरकर आहेत सगळे.
आम्ही नगरकर, I love Nagar.
हा.
मी लहानपणापासून पुण्यामध्ये.
नगरचे पण कुठल्या नगरमध्ये?
नगरमध्ये पाईपलाईन रोड.
सिटीमध्येच. तुम्ही नगरचे कुठले?
कोपरगाव.
कोपरगाव. आम्ही श्रीगोंदा.
सगळे नगरी भेटलेत मग पुण्यात येऊन.
हे वाडेगाव आणि शिरूर, पारनेर, पारनेर. तर तुम्ही आता डान्स करता सगळे. तुम्ही इंजिनियर यातले किती? सगळे इंजिनियर आहेत का? बापरे, मी स्वतः इंजिनियर आहे.
सगळे इंजिनियर.
डान्सर. ते वाटलं तुमच्याकडे बघून, तुमची पर्सनॅलिटी पण तशी आहे. फक्त बापरे, टॅटो बघा किती मोठं काढलेलं आहे. काय काय ते सांगू शकता?
Peace, right time, patience with love.
बापरे, किती मिनिंगफुल आहे हा. त्यांची पर्सनॅलिटी, हाईट एकदम मॅच होती. ते ऍक्च्युली अमेरिकन हिरो नसतात का ते? नाही, खर सर आहेत का नाही? खरं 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 बोललं. मॅक्सवेल ना? मॅक्सवेल जबरदस्त आहे.
अच्छा.
कोण कोण? Happy anniversary. Love marriage. तुमचं पण एन्जॉय असं एकदम मस्त चाललेलं आहे, खूप असं भारी वाटतं एकदम. आता त्यांनी आमचे व्हिडिओ बघितले, यांना बघितलंय कधी? साडीवरती पण असतात, पण हे जास्त साडीवरती, त्यामुळे ते कन्फ्युज झालेले सगळे. असं नाही ओळखत, पण मी ऍक्च्युली ओळखलं. मी माझ्याकडे हिरोईन दुसरी होती, पळून गेलेली आहे ना. <laughs> आणि खरी माझी हिरोईन आहे पुन्हा ही. आता तिची रील तुम्ही आता तुम्हाला सरांचा नंबर घेतलाय ना, तर ते दाखवतील फॉलो केल्यानंतर. तर असं विजिट देता. चला सर.
तुम्ही जो व्लॉग बनवलाय ना खाली लेडीज, ते पण आपल्याच टीम मधले.
हा. चला.
ते एकत्रच काय असेल ते हे करा.
हो, नाही, सेपरेट सोडतो तुमची, कारण सेपरेट डिस्कशन आहे, तुम्हाला सेपरेट पाठवतो.
Thank you so much.
Enjoy करा तुम्ही आज.